जय शिवराय मित्रांनो, आज आहे 13 ऑगस्ट आणि जसं सांगितलं तुम्हाला कालच्या रीलमध्ये, व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीनं वातावरण खानदेशचं आकार चेंज झालेलं आहे. खानदेशच्या काही मोजक्या भागामध्ये त्यांनी पावसाला देखील सुरुवात केलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल या भागातही रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे मगापासूनच. जालना जिल्ह्यातही अनेक ठिकाणी मध्यम ते चांगल्या पद्धतीनं सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर अमरावती, अकोला, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम जिल्ह्यातही पावसाचं आगमन झालेलं आहे. जो शब्द दिलता खानदेशसाठी तो देखील पूर्ण होताना दिसतोय. पण हा जो आहे हा ट्रेलर आहे. उद्यापासून तुमच्या भागामध्ये अनेक ठिकाणी चांगला भरणीसारखा पाऊस होणार आहे खानदेशच्या सर्व जिल्ह्यांमध्ये. नंदुरबारकडे आजच 13 तारखेला संध्याकाळच्या वेळेला पावसाची मजल ही वाढते आहे, चिंता करू नका. आता एक विषय येतोय, हवामान अंदाज आपण पाहूयाच, पण सगळ्यांना विनंती आहे. त्याचबरोबर खानदेशला गुड न्यूज आहे. जे काही आपण निर्णय घेतला होता खानदेशच्या बाबतीत, तो शेतकरी समृद्धी मिशन, शेतकरी एक करण्यासाठी जो काही आपण प्लॅन बनवला आहे त्यामुळे तो शब्द तुम्ही परत मागे घेतो. खानदेशचा अंदाज जो आहे आपण परत नव्याने त्याच ताकदीने आणि विशेषतः असं या स्वरूपामध्ये काम करणार आहे की खानदेशचं नाव सगळ्यात अगोदर आपल्या अंदाजामध्ये असणार आहे. विषय येतो मराठवाड्याचा, विदर्भाचा. तुम्ही चिंता करू नका, 24 तास फक्त मला वेळ द्या. नांदेड, परभणी, सोलापूर, बीड, लातूरसह अनेक भागांमध्ये 14 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आजपासून कोणत्याही क्षणी पाऊस हा ॲक्टिव्ह होईल. एक कमेंट अशी होती, तुम्ही खानदेशचा अंदाज बंद केला तरी आमच्याकडे ॲप चांगले आहेत, वेबसाईट चांगले आहेत, त्यामुळे आम्हाला अंदाज मिळतो. मित्रांनो, काल तुमचे वेबसाईटला तुमच्या ॲपला काय झालं होतं, तुम्ही आभाळ सुद्धा येणार नाही असं सुद्धा शब्द वापरले होते. त्या पद्धतीनं ते ॲपनुसार नाही तर प्रयोगशाळेअंतर्गत जो काही अंदाज दिला होता, जो काही शब्द दिला होता त्या पद्धतीनं पूर्ण क्लायमेट तिथे चेंज झालेलं आहे. मला माझ्या अभ्यासाचा घमंड नाही मित्रांनो, मला शेतकरी समृद्धी मिशन उभा करायचं आहे, त्यामुळे घमंड, राग वगैरे या गोष्टी मला आणता येत नाही. फक्त निगेटिव्हिटी ज्या काय कमेंट झाल्या होत्या त्या कमेंटला उत्तर द्यायसाठी मी ही भाषा वापरली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे, सरकारी यंत्रणेने अजूनही पावसाचा अंदाज त्या भागामध्ये सांगितला नाही. लाखोंची पगार घेणारे झोपतायत, सरकारी यंत्रणा झोपलेली आहे. जर चांगले तुमच्यासाठी मित्र काही काम करतात त्यांना का नाव ठेवतात, हा चुकीच्या कमेंट करण्याला माझी विनंती आहे. आता वळूयात अंदाजाकडे. भावांनो, तुमच्या कमेंट मी अवघ्या 5 मिनिटांमध्ये घेतोय, फक्त मला एकदा सगळा आढावा पाहू द्या. नागपूर जिल्ह्यामध्ये पुढच्या 2 ते 3 तासामध्ये उत्तरेकडील भागांना मुसळधार पावसाचे संकेत आहेत. बुलढाणा, वाशिम या भागामध्ये अजूनही पाऊस गेलेला नाहीये, या भागात रात्री पुन्हा जोर वाढणार आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद, मंठा, लोणार हा बुलढाण्यातील भाग, मेहकर इथेही पावसाचा जोर पुढच्या 2 ते 3 तासामध्ये आताच्या लाईव्ह क्षणापासून वाढू शकतो. तशा पद्धतीने आभाळ त्या मार्गे येथे सुद्धा आहे. आणि विशेष असा आहे की आजपासून खानदेशचे जे काही पिकं सुकले असतील कालपर्यंत, इथून पुढे ते सुकणार नाही, पाऊस हा चांगल्या पद्धतीने चालू असणार आहे. विशेषतः नाशिक जिल्ह्यावरती फोकस करतोय, म्हणजे आपण नाशिक खानदेश बघून घेतलं की आपला एक एक भाग नक्की आपण हे करणार आहे. नाशिकच्या अनेक भागामध्ये आज भुरभुर बारीक हा पाऊस राहील.
पाऊस काय आजची तारीख मी तुम्हाला सांगितली, आजची तारीख सावलीसाठी सांगितली, त्यामध्ये हलक्या सरी पडेल हेही सांगितलेलं आहे. पण उद्यापासून या भागामध्ये चांगला पाऊस होणार आहे. आणि एक विनंती आहे, मी छत्रपती शिवरायांच्या विचारावरती चालू आहे, त्यामुळे मला चुकीच्या कमेंट सहन होत नाही. त्यामुळे एक विनंती आहे, निगेटिव्ह कमेंट करू नका. नसेल पटत तर तिकडे शासकीय हवामान अंदाज आज उद्या येईलच तुम्हाला की पाऊस सांगायला, पाऊस पडल्यानंतर त्यांचे अंदाज पहा, नियोजन करायला सोपं जाईल. आता वळूयात पश्चिम महाराष्ट्राकडे. पावसाच्या बाबतीत पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे तरसलेले आहेत, पण त्यामध्येही काही ठिकाणी 10-20% 25% भागांना तो पडतोय. तुमच्याही भागामध्ये उद्या आजही काही ठिकाणी तो पाऊस भुरभुर स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पिकांना आधार मिळेल असा होईल. उद्या भरणीसारखा सुरू होईल आणि मध्यम किंवा हलक्या पावसावरती आपली एक भरणी होऊन जाईल. पण तुमचा प्रश्न काय आहे की पिण्याच्या पाण्याचा जो स्रोत आहे तो अजून भरलेला नाही आहे. हा जो 4 दिवस आहेत ना, हे फुल पावसाचे आहेत. जनावरांना चारा पाणी करून द्यायची वेळ ही मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात सुद्धा पाहायला मिळणार नाही. जे काही असेल ते आज करून घ्या. उद्यापासून वैरण काडी जनावरे चारायला नेणं असे तुम्हाला चालणार नाहीत. पाऊस दिवसभर कायम राहणार आहे. पावसाचा जोर हा 14 तारखेला भरणीसारखा वाढेल. वावणी पावसात नोंद कुठे मोठे होईल, पण 15-16 पासून ते अनेक 4-5 दिवसपर्यंत पाऊस हा आपल्या खानदेशच्या सर्व भागांमध्ये म्हणण्यापेक्षा 40 ते 45 भागांमध्ये नदी नाल्यांना देखील पाणी याच आठवड्यामध्ये येणार आहे. त्यानंतर खानदेशच्या बरोबरच पश्चिम महाराष्ट्रात देखील रेलचेल पूर्ण वाढेल. आता फोकस करू द्या मला मराठवाड्याकडे. मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये शेतकरी पावसाला कदरलाय, पण माझा फोकस त्या शेतकऱ्यांकडे आहे ज्यांना पाऊस कमी आहे किंवा कामापुरताच पडलाय, पिकं वगैरे चांगले आहे. तर भावांनो एक लक्षात घ्या, एक विश्वास तुम्हाला असा देतोय की आपल्या भागातली जी काही शेती आहे या शेतीला कुठल्याही प्रकारचा पाऊस कमी पडणार नाही याच आठवड्यामध्ये. पण लांबच्या तारखा मी कधीच दिलेल्या नाहीत. तुम्हाला मागे सांगितलं की 1-2 दिवसाचा फरक पडतो माझ्या अंदाजामध्ये, पण विश्वासामध्ये मी तुम्हाला फरक पडून देणार नाही. उन्हामुळे पीक चुकलं, तुमच्या बोलण्याचा शब्द चुकेल, पण माझा अंदाज एकदाही मी तुम्हाला चुकून देणार नाही. उद्याची 14 तारीख परभणी, नांदेड, लातूर जिल्हा, हिंगोली, यवतमाळसह जालनाबरोबरच बीड जिल्हा सुद्धा दक्षिण महाराष्ट्राचे पावसाने खूप हाल केले, त्यांना अंदाज दिला काय नाही दिला काय सारखंच आहे. या भागातही उद्याचा पाऊस जास्त प्रभाव टाकणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, हा पाऊस तुम्हाला परेशान करून गेल्याशिवाय राहणार नाहीये. आता राहिला भाग पूर्व विदर्भाचा, ज्यामध्ये गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर हे भाग येतात. आता तुमच्या कमेंट मी लगेच स्टार्ट करतो घ्यायला, थोडा धीर धरा. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ हे जे काही भाग आहेत, भंडाऱ्यामध्ये आजच्या 13 ऑगस्टला 5 ते 6 वाजेपर्यंत, ठीक आहे एखाद तास मागे पुढे होईल, 7 वाजेपर्यंत नागपूरचे उत्तरेकडील भाग मेघगर्जनेसह पावसाचे असणार आहे. गोंदिया 70% भाग हा विजांच्या कडकडाटामध्ये पावसाचे असणार आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्हा आज तुमच्याकडे मान्य आहे, पाऊस कमी पडलेला आहे किंवा काही ठिकाणी जास्त झालेला आहे, पण तुमची ही चिंता 3 दिवसात कमी होऊन जाईल. पाऊस तुम्हाला आवाज खरखर येतोय का?
मी पंखा बंद करून येतो, तोपर्यंत बोलतही राहतो, एकच मिनिट थांबा. तर अशा प्रकारे ही कंडिशन आहे. आवाज येत असेल मला तुमचा. आणि ही परेशानी जी आहे पावसाची ही अवघ्या आजच्या दिवसात होईल ती माहिती आहे. 13 ऑगस्ट जी काही तारीख असेल ही तारीख जास्त वेळ पाऊस हा आपल्याला उघाड तो देणार नाहीये, त्यामुळे निश्चिंत राहा, पावसाबाबत कोणीही टेन्शन घेऊ नका. आता तुमच्या मी कमेंट घेतोय. सगळा अंदाज समजला असेल, जे कोणी नवीन आले असेल तर पुन्हा एकदा थोडक्यात सांगतोय, खानदेशचा अंदाज देणं बंद करत नाही शेतकरी समृद्धी मिशनमुळे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, त्याच ताकदीने तुमच्यासोबत कायम राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा आजचा दिवस पावसाचा असेल रात्रीच्या पासून या ठिकाणी आता झालेला आहे चालू. तर विदर्भ आज संपूर्णतः बऱ्याच भागांमध्ये व्याप्ती चांगली राहील, कुठे कमी तर कुठे जास्त. आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस आहे, उद्यापासून तर तुम्हाला शेतामध्ये काम करता येणार नाही. आता एक एक कमेंट घेईल आणि हा लाईव्ह तुम्ही सगळ्यांना शेअर करून द्या, जेणेकरून त्यांचे संभ्रम तुटतील. पाथर्डीला पाऊस नाही संकेत काळे, हे असं होणारच नाहीये. बारीक चालू आहे तुमच्याकडे सध्या, चांगला पाऊस तुम्हाला उद्यापासून सुरू होतोय. मी तुम्हाला पहिलेही सांगितले की 14 पासून तो चांगला जोर जाणार आहे. 13 तारीख ढगाळलेलं वातावरण आणि हलक्या सरीचे आहे, पण या कडक उन्हात पाऊस तुम्हाला मी कालच सांगितलं की येणारच आहे. नक्कीच अमोल पाटील खानदेशच्या तर ताकदीने सोबत राहणार आहे. निगेटिव्हिटी कमेंटला आपण उत्तर देणं सुरू केलंय आणि खानदेशमध्ये तुम्ही माहिती प्रसारित करत राहा, कारण की खानदेशसाठी मी आता स्पेशली व्हिडिओ बनायला देखील सुरुवात करणार आहे. अशोक दुटे सर, अंबडमध्ये बरेचसे भाग त्यांनी सोडलेत, मान्य करतोय, आणि काही भागांना तो चांगलाही घेतोय पूर्वेकडे. आता अंबडमध्ये संततधार पाऊस चालू आहे काही काही ठिकाणी हलक्या वगैरे, पण काळजी करू नका. खानदेश आपलं अंबडचं चित्र, शहागड पट्ट्याचं चित्र, रे जालना साईडचं चित्र हे बदलून जाणार आहे. जाफराबाद असेल, कन्नड असेल, सिल्लोड असेल, सगळ्या भागांचं. बदनापूरमध्ये जयसिंग सर, आपल्या भागामध्ये आता मला वाटतं बुरबुर सुरू झाली आहे अनेक ठिकाणी, हे देखील वाढणार आहे, थोडा धीर धरा. आज संध्याकाळी सुद्धा मध्यमच राहील आणि 14, 15 ह्या अशा तारखा आहेत की तुमचं भरणी होऊन जाईल आणि 16, 17 अशा तारखा आहेत की नदी नाल्यांना देखील पाणी येण्याची क्षमता आपल्या भागामध्ये आहे. जालना जिल्ह्यातील साठे सर, सॉरी नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची भुरभुर आज वाढणार आहे, दमदार पाऊस असेल, तुमच्या पिकांचं सुकणं आजपासून बंद होईल, पण चांगला पावसासाठी तुम्हाला उद्याचा दिवस थांबावी लागू शकतं किंवा सुरू होईल, पण पावसाची प्रतीक्षा तुमची आता संपलेली आहे. मराठवाड्यापेक्षा विदर्भापेक्षा खानदेशचा भाग असा आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग असा आहे, यांना जून जुलैमध्ये पाऊस हा चांगला पडत नाहीये. हे दरवर्षी घडणार आहे, दरवर्षी तुम्ही असंच बोलणार आहात, दरवर्षी तुमच्या भागामध्ये सोडदोड तो करणार आहे, पण नक्कीच तुमचे चित्र आता इथून पुढे बदलत जाईल. इथून पुढे तुम्हाला कधीच पावसाची कमतरता होणार नाही. लातूरसाठी दादा प्रेम देशमुख सर, आपल्या भागातली कंडिशन आता पाहिलं तर कुठे ऊन आहे, कुठे पाऊस चालू आहे बारीक सारीक, पण तुम्हाला सुद्धा उद्याची तारीख देतोय 14 तारीख, आणि तसं पाहायला गेलं तर आजही संध्याकाळी तुमच्याकडे 13 ऑगस्टला पाऊस आहे मध्यरात्रीपर्यंत.
दिनेश बोरसे सर, धुळ्यामधलं वातावरण हे पूर्णपणे चेंज झालंय. अनेक ठिकाणी होरपाडा वगैरे भागामध्ये सुरुवातही झाली. आणि विशेषतः आज तुम्हाला मी सांगितलेलं व्हॉट्सअपच्या माध्यमातून की आज सावली शितुडे असे प्रकार पाहायला मिळतील. काही ठिकाणी तो पाऊसही नाही आजचे दिवस, पण तुमचं चित्र बदललेलं आहे. तुम्हाला इथून पुढे पावसाची कमी नाहीये. 14 तारीख तुमच्यासाठी फिक्स आहे. संगमनेरला सांगा काय असेल तर संगमनेरचं असं आहे, संगमनेरचा पाऊस उद्या जोर धरतोय. आज रिमझिम हलका हा पाऊस थोड्याच वेळामध्ये रात्रीपर्यंत दाखल हा होईल. नक्कीच दशरथ पाटील सर, आपल्या भागामध्ये हिंगोलीला चांगला पाऊस झाला, पहिल्यापासून बरा कृपादृष्टी आहे, पण तुम्ही कदरणार ह्या 2-3 दिवसामध्ये. परभणी गंगाखेड, आज तुमच्याकडे पाऊस यायला थोडा वेळ लागेल, पण रात्रीपर्यंत तुमच्याकडे पाऊस दाखल होईल. 13 ऑगस्टची संध्याकाळ पावसाची आहे आणि विशेषतः 14 ऑगस्ट तुम्हाला चांगला पाऊस होऊन जाईल. पैठणला सुद्धा तसंच आहे. छत्रपती संभाजीनगरला भरपूर आहे, पण जोशी सर आपल्या भागातली कंडिशन रात्री सुधारणार आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला पाऊसच पाहायला मिळेल आणि विशेषतः भरणीसाठी पाऊस आहे. तुम्ही वाहण्याची अपेक्षा करू नका, वाहण्याची अपेक्षा इतर ठिकाणी राहणार आहे. सोपान जोरात सर, 16-17 मुसळधार पाऊस आहे, तोपर्यंत तुमच्या भरण्या 14 तारखेला होणार आहेत. तुम्ही आता सध्या भरणीचं बघा, मुसळधार नदी नाल्यांचं पाणी हे तुम्हाला 3 दिवसानंतर आहे, त्यात यातही होणार आहे. आता उद्या जळगावच्या उत्तर भागामध्ये धुवाधार पाऊस होणार आहे. मग असे थोडे एकदम सगळे भाग येणार नाही. आज विषय असा होता की आपला पीक करपत होतं, त्यांना हा दिलासा आहे. उद्या भरणीसारखा पाऊसमध्ये 14 ऑगस्टला तो होऊन जाईल. तुळजापूरला आबा चव्हाण सर, मला वाटतं तुमच्याकडे पाऊस चांगला असेल तुळजापूरच्या काही भागामध्ये. आजही ढगाळलेलं वातावरण आहे, थोडीशी थोडी तुटत आहे तुमच्या भागामध्ये. जोर मात्र तुमचा उद्या 14 तारखेला सकाळपासूनच वाढायला सुरुवात होईल. विशेषतः सकाळी तुमच्या भागामध्ये पाऊस हा तोंड व्हायच्या टायमाला म्हणजे पहाटेपासूनच सुरुवात करेल तुळजापूर वगैरे भाग. गेवराई बीड, लक्ष्मण पाखंडे सर, बीडच्या गेवराईची परिस्थिती अशी आहे की दक्षिण भागाला खूप चांगला पाऊस आहे, पण उद्यापासून तुमच्या पावसाचा जो जोर आहे तो आणखीन वाढणार आहे. म्हणजे एक थोडकं मोजकं सांगत नाहीये, पण 14 तारीख अशी आहे, एकंदरीत 100% भागांना ती सुरुवात जरी नसली करली, पण आज ज्या काही कमेंट आलेत यांच्या भागामध्ये अनेक ठिकाणी तो चांगला पाऊस देऊन जाईल. शेजारी पडला तुम्हाला नाही पडला नाराज होऊ नका, सकाळी नाही पडणार, दुपार नाही पडणार, पण संध्याकाळपर्यंत फिक्स होईल. पाऊस हा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला असणार आहे. परतूरला राजू शेळके सर, हलका मध्यम पाऊस चालू आहे, दिवसभर झडीसारखा झालाय, पेंडवल त्याच्या पुढे झालाय, काही ठिकाणी खूप आधीच पाऊस आहे त्यामुळे तो जास्तही वाढतोय. उद्या तुम्हाला वैरण पण करून देणार नाही पाऊस, इतका पहाटे सुरू होणार आहे. आताही संध्याकाळी थोडीशी थोडी वाढतीलच. बीड जिल्हा परळी वैजनाथ 14 तारीख देईल तुम्हाला मित्रा, सकाळी नाही तर संध्याकाळी, सॉरी सकाळी नाही दुपारी कोणत्याही क्षणी पाऊस तो सुरू होईल. बिडकीन हलका पाऊस सुरू असेल किंवा आता तो बंद पडलेला असेल, पण नक्कीच 14 तारीख तुम्हाला आहे. एकंदरीत 14 तारीख सगळीकडे आहे मित्रांनो, सर्वदूरसारखी व्याप्ती, फक्त कंडिशन अशी आहे की भरणीपुरता तर काही ठिकाणी चांगला. जगन्नाथ काकडे सर, घनसावंगीला आज झडीसारखं वातावरण आहे, पाऊसही पडलेला आहे त्या पद्धतीनं. उद्या घनसावंगीला 4-5 दिवस उद्यापासून 4-5 दिवस पुन्हा जवळपास वैरणकाडी करता येणार नाही. पोळ्यापर्यंत जालना जिल्हा असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्यात खानदेश बी मोडतोय, पण खानदेशला आधीच पाऊस कमी, त्यांना हा धमकी देत नाही. पण ह्या भागांना वैरणकाडी 4-5 दिवस करता येणार नाही अशी परिस्थिती आहे. अनेक जणांची शेती पाण्यावाचून हातातूनही जाऊ शकते अशी परिस्थिती पावसाची आहे. 16-17 जरा डेंजर आहे, 15, 16 आणि 17. आणि ही पावसाची तारीख भरणीसाठी किंवा पिकांना दिलासा देणारी ठरेल ही 2 दिवस. धुळे जिल्ह्यामध्ये सर्वत्र वातावरण हे ढगाळ झालेले, कुठे मोठे हलका पाऊस पडतोय, पण तुमचं चित्र आता बदललेलं आहे. पुन्हा उघाड तुम्हाला मिळणार नाही. खंड वगैरे हे सगळं इथून पुढे गायब होऊन जाईल. चांगल्या पाण्यासारखा पाऊस तुम्हाला पडेल. तारीख तुमची 14 आहे, आज संध्याकाळी काही ठिकाणी तो होईलच. येळवा धारवा या भागात चांगला पाऊस झालाय म्हणतायत, धन्यवाद. आणि अशा पाऊस पडलेल्या ठिकाणचे देखील मॅसेज यावेत ही माझी तुमच्याकडनं अपेक्षा असेल. संतोष मोठे सर, गेवराईचा आताच बोललोय, गेवराईला उद्याचीच तारीख आहे. आजही संध्याकाळी पहाटेपर्यंत पाऊस दाखल होऊन जाईल. अहिल्यानगर नेवासा चित्र बदलणार आहे, काळजी करू नका. सध्या वातावरण झडीचा झाले, काही ठिकाणी तुटतायत, काही ठिकाणी तुटत नाहीये. संध्याकाळी बदल होतोय, आणखीन बदलण्यासाठी वातावरण चांगलं आहे. सप्टेंबर महिन्याचं मला सांगायचं आहे, पुढचं रान मी हाणत नाहीये. सप्टेंबर महिन्यात सुद्धा पाऊस आहे, तारखा मी मागे जाहीर केल्या आहेत. आज जी काही गरज आहे त्या भागांना, त्या भागांचा अंदाज मला देऊ द्या दादा. परतूर म्हणता इलियास शेख सर, झडीचा पाऊस चालू आहे, तुम्हाला आता थोडा उघडला असेल, पुन्हा रात्री वाढणार आहे, उद्या दिवसभर आहे, 4-5 दिवस तुम्हाला पाऊस सारखा राहणार आहे. थोडा 4-5 घंट्याची उघाड देत राहील दररोज, पण एवढी उघाड मिळणार नाही. सर वैजापूर कसा राहील? वैजापूरला झडीचं चालू आहे बारीक बारीक ठिकाणी. जोशी सर तुमचे कमेंटचा रिप्लाय दिलाय. पाऊस तुमचा जोर आज मध्यरात्री किंवा उद्या सकाळपासून वाढेल. वैजापूर संभाजीनगर नक्कीच. तोरे सर आज चेंज करून दाखवलंय निसर्गाने, मी नाही दाखवलंय. छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद पाठीशी, वीरशास्त्रातला थोडा अभ्यास आहे, पण उद्यापासून पावसाचा जोर हा वाढतोय. फक्त मी माझा लोकांपर्यंत मी पोहोचलो नाही, माझी माहिती घेऊन आता आज सगळ्यांची मॅसेज चेंज झाले असतील, तुम्ही बघून घ्या. 15 पासून पुढचं गाणं होतं त्याचं, आजच्या वातावरणाची कोणाची नव्हती. तुमच्याकडे मोबाईलमध्ये ॲप सुद्धा असेल, त्याच्यामध्ये सुद्धा आज इतकं वातावरण चेंज होईल सांगितलं नव्हतं. खरं असेल तर लाईक करून दाखवा मला, म्हणजे कळेल तुमचा सपोर्ट किती आहे मला. एकाही ॲपमध्ये आज पाऊस सांगितलेला नव्हता, वातावरण चेंज होईल सांगितलं. हे ॲपचा खेळच नाहीये. तुम्हाला मी माझी प्रयोगशाळा दाखवतो. थोडे कपडे वगैरे पावसामुळे वाळू घातलेत, त्याच्यामुळे तुम्ही हसताल थोडे. तर घेऊया तुमच्या कमेंट. आणि हे बघा आपली प्रयोगशाळा, छत्रपती शिवराय इकडे आहेत, ही त्याची POP आहे आणि आपली प्रयोगशाळेचा सेटअप आहे. गेवराई तालुक्यात देखील पाऊस आहे मित्रा. अजून कोणाच्या काही कमेंट असतील घेऊया आपण. जळगाव सपकाळ हे कुठं आलंय नेमकं, तालुका जिल्हा दाखवत राहा. ज्या गावांची नावं मला माहित नाही ते देखील सांगण्याचा प्रयत्न करू नका.
15 दिवस झाले पाऊस नाही, याचा अर्थ तुम्हाला पाऊस होता, कारण की बरेच जण मध्ये खलताबदला 2 महिन्यापासून थेंब नाहीये. काळजी करू नका, आज बुरबुर सुरू झाली, उद्या चांगला पाऊस भरणीसारखा होईल. वावणी होण्याचे चान्सेस कमी जरी असले तरी 15-16ला मुसळधार आहे, पण ह्या आजपासून तुमचे पिकं सुकायचे बंद होतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पहिले प्रयोगशाळा पाहून घ्या, जिथून मी अंदाज देतोय. सगळं टकाटक तुमच्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करून बनवले आणि अंदाजही ते ताकदीने देण्याचा प्रयत्न करतोय. औंढा नागनाथ पाऊस चालू आहे तुम्हाला आणि उद्या सुद्धा चांगला जोर धरणार आहे. 2-4 दिवस आता पाऊस उघडणार नाही तुमच्याकडल्या. फवारणीची संधी उद्यापासून संपली आहे. पैठणला मोठा पाऊस 16 तारखेला 15 तारखेला आहे, पण उद्या भरणी होऊन जाईल तुमची, म्हणजे पायाला चिखल लागेल, झाडाखाली जी काही कोरडं राहते ते उद्यापासून बंद होऊन जाईल. चाळीसगावला चांगला पाऊस आजच होईल थोड्याफार भागामध्ये, पण उद्यापासून 14 पासून तुमचं चित्र हे बदलून जाणार आहे. पटेल सर धुळ्याचं सांगितलंय, तुमचं वातावरण पूर्ण चेंज झालंय आणि उद्यापासून आणखी जोर तो वाढणार आहे. मित्रांनो, मी लगेच इंस्टाग्रामवरती लाईव्ह येणार आहे, त्यामुळे इंस्टाग्रामचा लाईव्ह घेण्यापूर्वी तुम्हाला एक सूचना देतो, तिथे सर तुम्ही येऊन लाईव्ह पाहायचं आहे. हे ऑफिस दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आहे. आता हे फोटो आपल्याला सप्रेम भेट आलेले आहेत, हे एकदा आता वालला फिट केल्याशिवाय जमणार नाही, म्हणजे असे फोटो येत राहतात, त्यांना असं ठेवावं लागतं. एकदा यांची फ्रेम वगैरे बनवून चांगली ठेवली की आपलं काम झालं. भोकरदन जाफराबादला देखील पाऊस आज सुरू झालेला आहे, उद्या जोर जास्त वाढेल, आज संध्याकाळी जोर वाढणार आहे. ही आपली LED screen खूप मोठी आहे, तुम्हाला ती व्हिडिओमध्ये लहान दिसते. हिच्यावर तुम्हाला प्रेझेंटेशन देण्यासाठी ही 2 लाखाची आहे. खूप खर्च करणं चालू आहे तुमच्यासाठी, फक्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्याचं काम तुमचे. सगळ्यांनी ही माहिती आपापल्या व्हॉट्सअपवरती शेअर करत राहा, जेणेकरून बोगस बाहेर पडतील आणि रिअलिटी बाहेर येईल. वैजापूरला सुरू झाला दादा पाऊस, फक्त बारीक सारीक पडतोय आणि उद्यापासून जोर वाढतोय. आजही रात्री जोर वाढेल. आता तुमच्या पिकं सुकण्याचं काम बंद होऊन जाईल. निफाड पूर्व भाग, अमोल पाटील सर, आज तुमच्या भागामध्ये पावसाचं वातावरण बनलंय, ठिकाणी रात्रीही पडेल, पण तुमची चिंता आजपासून तुम्ही करू नका, निश्चिंत राहा, भरोसा ठेवा. 14 तारखेपासून तुमच्याही भागाचं चित्र बदलते. महाराष्ट्रातील एकंदरीत सगळ्याच भागाचं चित्र 14 तारखेपासून बदलते, कारण की सर्व दूरची व्याप्ती आहे. आणि 14 तारखेला सकाळी मेसेज करू नका, दुपार करू नका, डायरेक्ट 14 तारीख पूर्ण होऊन द्या. 15 तारखेला मेसेज करा कसा पाऊस झाला म्हणून. तुम्ही दम खात नाही, सकाळीच मेसेज करता, कधी दुपारा करताय की आमच्याकडे पाऊस नाही आला. येईल तो दिवस लागतो सगळ्या भाग व्यापायला, थोडा धीर धरायचा. परळी वैजनाथ 14 तारीख आहे, दुपारनंतर पाऊस जोर झालेल किंवा सकाळी तुमच्या भागात राहील. धारूर सुद्धा आज वातावरण कमी आहे, कारण की वातावरण आज खानदेशकडे आणि उत्तरेकडे सरकलंय, पण उद्या खानदेशसह सगळ्या भागामध्ये परळी, बीड वगैरे भागामध्ये ते येत राहील. साक्रीमध्ये चेंज झालाय शिंदे सर, व्हिडिओ पाठवून देत जा. बाकी ठिकाणी प्रदीप शिंदे सर, तुमच्याकडे सुद्धा 24 तासामध्ये आजपासून कोणत्याही क्षणी पाऊस येईल. आज वातावरण चेंज करणारी तारीख आहे. आणि बरेच जण मध्ये मोबाईलच्या ॲप करून सांगतोय, आता मी कॅम्प्युटरची सेटिंग दाखवत नाही तुम्हाला, कुठलं सॉफ्टवेअर आहे, किती खर्च करतोय त्या सॉफ्टवेअरला. तुमचं ॲप आज वातावरण चेंज म्हणून दाखवत नव्हतं, त्यामुळे त्या लोकांनी 15-16 तारीख दिलेल्या होत्या आणि त्या तारखेला तर खूपच पाऊस आहे, त्याचा काही विषय नाही आहे.
बाबासाहेब हागडके सर, तुमची फक्त मला एवढीच कमेंट दिसली, परत कमेंट करा, रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. भोकरदन पळसखेडा आज रिमझिम आहे, उद्या जोर वाढेल, काळजी करू नका. राहता जाफरा राहता हा अहिल्यानगरचा भाग असेल, आज रात्री तुम्हाला झडीचं वातावरण सुरू होईल, काही ठिकाणी आता सुद्धा असेल, पण जोर मात्र उद्यापासूनच आहे, हे मात्र ध्यानात ठेवा. मालेगाव जर नाशिकचा असेल तर नाशिकच्या भागामध्ये पाऊस हा आज वातावरण चेंज झाले तुमच्या भागामधलं, पाऊस तुम्हाला उद्यापासून दिवस मावळता का होईना वाढेल उद्या, काळजी करू नका. ताटे सर, आधीच पाऊस नाही लोकांना, तुम्ही म्हणता बंद कधी होईल? राहू द्या 2-4 दिवस. पाऊस बंद होण्याची तारीख तुम्हाला 20 पासून पुढे आहे, ती बी 2-4 दिवसच बंद आहे, थोडीफार कामे करू देईल. पोळ्याच्या नंतर पाऊस उघडणार आहे आणि परतीच्या पाऊस पुन्हा गणेश उत्सवात सुरू होऊ शकतो. तर चालेल, सगळ्यांना विनंती आहे, इंस्टाग्रामवरती लाईव्ह घ्यायचं आहे, त्यामुळे आपण इंस्टाग्रामवरती यावं आणि सगळ्यांना विनंती आहे, माझी माहिती पटत असेल तरच फॉलो करा आणि निगेटिव्ह कमेंट करण्याला विनंती आहे, तुम्ही काहीही साध्य करू शकत नाही. आज माझे फॉलोअर्स सगळ्या प्लॅटफॉर्मचे मोजले ते 1 मिलियनच्या पुढे गेलेले आहेत, त्यामुळे करोडोच्या संख्येने शेतकरी माझ्या साथीला आहे, शेतकऱ्यांसाठी मी काम करणार आहे. त्यामुळे तुम्ही कितीही तोंड मारलं तरी तुमच्याकडे आता भाव देणार नाही, तुमच्याकडे दुर्लक्ष करेल. तुमच्या कमेंट करण्याचं प्रमाण जर जास्त वाढलं तर त्या प्रमाणाला आपण कमेंट बॉक्स बंद करणार आहे. सर, तुमच्या ऑफिसमध्ये गजानन महाराजाचा फोटो आहे, त्यांना विसरू नका, आमच्या शेगाव नाही दादा, तुमच्या भागात तर पाऊस मी सांगतोय, पण तुमच्या भागामध्ये काय होतं, असे भाग आहेत ते पर्जन्य छायेमध्ये आलेले आहेत, त्यामुळे शेगाव गजानन महाराजाचा म्हणजे मी कधीही येतोय, माझा वर्षाची सुरुवात गजानन महाराजाच्या चरणापासून होते आणि अजूनही मी 7-8 दिवसाचा प्लॅन करतोय ढगे सर, गजानन ढगे सर, नक्की गजानन महाराजाला असाच एक व्हिडिओ बनवून टाकीन आणि तिथे येईल. मला तिथून पुढे आता दौरे काढायचे तुमच्या भागातले, काळजी करू नका. नक्कीच धुळ्याचा जे काही मी निर्णय घेतलाय ना खांदेचा, तो मागा घेतोय, नाराज होऊ नका. चालेल, जय शिवराय. ज्यांची कोणाची कमेंट राहिली असेल त्यांनी काय करा, मला व्हॉट्सअप मेसेज करा. याच फेसबुकच्या प्रोफाईलवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फोन तो मी उचलणार नाही, कारण की नंबर सगळ्यांना दिलेला आहे, फोन घेता येत नाही. रिमझिम नाशिक देवळा पाऊस सुरू झाला म्हणतायत, जय शिवराय, धन्यवाद. कर्जत करमाळा हा जो काही भाग आहे या भागाला झडीचं वातावरण सुरू झाले आणि अनेक ठिकाणी पाऊस हा उद्यापासून वाढणार आहे. आज रात्री किंवा उद्या ही भागामध्ये असणार आहे. सुरेश सर, काही सांगत जाऊ नको, रिमझिम असला तरी जोरदार सांग पाऊस पडतो आहे. हरामखोरा, तुझ्या भागामध्ये पडला याचा अर्थ सगळीकडे पडला नाही आणि तुला लायकी नसेल तरी ये जाऊ नको लाईव्हमध्ये बघायला. नंबर टाकायची हिंमत कर, रिप्लाय सकाळपर्यंत येऊन जाईल.